ज्याने मुलांना हे जग दाखवले, त्यांना लहानाचे मोठे केले, त्याच निष्ठुर मुलांनी वृद्धाश्रमात शेवट झालेल्या बापाचे शेवटचे तोंड देखील पाहिले नाही. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असणाऱ्या मोरवंची या गावातील वृद्धाश्रमात मानवतेला काळीमा फासणारा संतापजनक प्रकार घडलाय. लक्ष्मण ताटे असे मृत बापाचे नाव असून त्यांना दोन मुले देखील आहेत.
दुर्दैवी काल घटना अशी घडली की आमच्या आश्रमामधले एक आजोबा एक्सपायर झाले आणि त्यावेळेस आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कळवलं की त्यांना दोन मुलं वगैरे आहेत आणि आम्ही त्यांना कळवलं की आजोबांची मयत झाली आणि तुम्ही त्यांना घेऊन जाता का, तर त्यांनी सपशेल अगदी त्यांना घेऊन जाण्यासाठी नकार दिला. पण एवढं म्हणजे हे वाटलं, वाईट वाटलं की निदान शेवटच्या काळामध्ये सुद्धा आपल्या वडिलांना ते घेऊन जायला तयार नाहीत. ठीक आहे म्हणलं, आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी वगैरे आम्ही करतो, पण तुम्ही तसं आम्हाला येऊन त्याचं भेटून तर जावा. तर ते आले आणि आम्हाला लिहून दिलं की आम्ही म्हणजे आजोबांना घेऊन जाणार नाही, त्यांचे जे काही पुढचे विधी असतील तर तुम्ही संस्थेच्या मार्फत तुम्ही उरकून घ्या, असं त्यांनी आम्हाला लिहून दिलं. आणि नंतर मग त्या सगळ्या गोष्टी जाताना मी त्यांना एक म्हणलं की निदान जाताना तुम्ही आश्रमावर आलात तर आजोबांचा शेवटचा तोंड तरी बघून जावा. अगदी 10 पावलावरती त्यांचे मयत झालेले वडील होते, पण त्यांनी त्या वडिलांचं शेवटचं तोंडसुद्धा बघितलं नाही. त्यावेळेस इतकं वाईट वाटलं की म्हणजे एवढा कसा स्वार्थ असू शकतो किंवा एवढं शल्य काय मनामध्ये असू शकतं. ठीक आहे, आज काहीतरी कौटुंबिक कलह असतील, पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती मरतो त्यावेळेस वैर संपत असं म्हणतात, पण ज्या वडिलांनी जन्म दिला, ज्या वडिलांनी आपल्याला हे जग दाखवलं, ज्या वडिलांनी आपल्याला जगायला शिकवलं, तर निदान त्यांचं शेवटचं अंत्यदर्शन तरी घेणं मला वाटतं की ते गरजेचं होतं. आणि समाजामधली जी माणुसकी हरवत चालली म्हणतो, तर त्याचं हे उदाहरण आज आम्हाला या ठिकाणी आश्रममध्ये बघायला मिळालं.
बापाचे प्रेत घरी नेण्यासाठी मुलांनी नकार दिल्यानंतर वृद्धाश्रमाच्या वतीने त्यांचा अंत्यविधी करण्यात आलाय.
त्यांनी ज्यावेळेस आम्हाला नकार दिला की आम्ही त्यांची बॉडी वगैरे घेऊन जायला तयार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा म्हणल्यानंतर आम्ही बाकीच्या सगळ्या रितसर गोष्टी करून आम्ही त्यांचा अंत्यविधी आश्रमाच्याच माध्यमातून आम्ही सोलापूरच्या मोदी स्मशानभूमीमध्ये आम्ही त्यांचा अंत्यसंस्कार केला.
उत्क्रांत होत चाललेल्या माणसाचे हे निष्ठुर रूप पाहून सोलापूर शहरासह वृद्धाश्रमातला प्रत्येक जण हळहळ व्यक्त करतोय. मानवी नातेसंबंधात निर्माण होत चाललेला हा कोरडेपणा मानवी जीवनासाठी धोक्याची घंटा ठरवणार आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.